Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना या महिलांकडून 3000 रूपये परत घेत आहेत, वसुली सुरू झालेली आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की याप्रमाणे ऐकायला येत आहे, तर हे कुठपर्यंत सत्य आहे ते मी आधी कन्फर्म करते, सगळीकडे मी माझी बघते एन्क्वायरी करून आणि मग नंतर मी तुमच्यापर्यंत हे अपडेट आणते. तर त्याप्रमाणे मी आता तुम्हाला हे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की बऱ्याच महिला आहेत की त्या पात्र नसतानासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये गेलेले आहेत, म्हणजे जुलैचे 1500 रुपये आणि ऑगस्टचे 1500 रुपये. तर ज्या महिला अपात्र आहेत त्यांच्या खात्यात असे पैसे गेल्यामुळे सरकार त्यांचे पैसे परत घेत आहेत असं बऱ्याच वेबसाईट्सवर असे आपल्याला न्यूज दिसत आहे. त्याप्रमाणे मी तुम्हाला अपडेट देत आहे. तर आता हे सरकारने काय सांगितलं आहे त्यासोबतच मी तुम्हाला आणखी बऱ्याच म्हणजे 3 ते 4 असे नवीन अपडेट आहेत की ते सरकारने कालच दिलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला नवीन अपडेट देत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण सर्वांना Technical Surekha 2022चा नमस्कार, मी आहे सुरेखा. तर सर्व मैत्रिणी माझ्या, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या महिला आणि सर्व माझे फ्रेंड्स, माझे सर्व भाऊ बहिण्स, आपले सर्वांचे खूप स्वागत आहे. तर सरकार काय म्हणत आहे, सरकारने ही योजना पुढे किती वर्ष सुरू राहणार हे पण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मी तुम्हाला सत्य सगळं दाखवत आहे. सगळे माझ्याकडे जे नवीन अपडेट आलेलं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि ही योजना किती वर्ष चालणार हे पण आपण बघणार आहोत. आणि 3000 रुपये जे कट होत आहेत आणि कट झालेले आहेत त्या कोणत्या कोणत्या महिला आहेत ते पण आपण सत्य या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. तर आपले लाडकी बहीण योजनाचं जे आहे, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आज या योजनेचा तिसरा हप्ता जमा होण्याची चर्चा होती. बुलढाणा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी योजनेसाठी निधीची कधीपर्यंत तरतूद करण्यात आली याची माहितीच समोर आणलेली आहे. तर मी तुम्हाला जसं सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बुलढाण्यामध्ये जी सभा घेतली आहे त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे की ही योजना पुढे आता किती वर्ष सुरू राहणार आहे आणि महिलांना किती वर्षापर्यंत याचा लाभ होत राहणार आहे. पैसे खर्च करूनही त्याच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आणि आमच्या लाडक्या बहिणींना पैसा देत आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना कुणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून अधिक आणि अधिक आणि देत नाहीत आणि म्हणूनच ही योजना आम्ही चालवतच राहणार आहोत, कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही असे देवेंद्र फडणवीस जी म्हणाले आहे. पुढील हप्त्याची माहिती देताना छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरातील कार्यक्रमात लवकरच हा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. है की नाही?
मी तुम्हाला सांगितलं ना आत्ताच की देवेंद्रजी सर पण तेच सांगत आहेत की छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी हे अपडेट दिलेलं आहे. महाराष्ट्रात एकनाथरावजी शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. शासनाच्या या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील लाखो महिलांना मिळत आहे. मात्र या योजनेतही अनेक गैरप्रकार होताना दिसून येत आहेत. यामध्ये अनेक जण फसवणूक करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी अजूनही सुरूच आहे. या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी राज्यात अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याची प्रकरणे समोर आलेली आहेत. तर म्हणजे बऱ्याच जणांनी इथे जे फॉर्म भरलेले आहेत ते अपात्र ठरले गेले आहेत. तर शासनाच्या हे लक्षात आलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी हे गैरप्रकार घडलेले आहेत. तर कुठे कुठे हे गैरप्रकार घडलेले आहेत सर्व यामध्ये अपडेट दिलेले आहे. तर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना आधार कार्डचा नंबर वापरून गैरप्रकार झाल्याचे उघडकीस येत आहे. या प्रकरणी राज्यभरातून हजारो तक्रारी दाखल झाल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. तर बघा, आधार कार्डसुद्धा म्हणजे चुकीचं वापरून तिथे गैरप्रकार झालेले आहेत आणि म्हणजे चुकीचे फॉर्म भरण्यात आलेले आहेत, गैरप्रकार या ठिकाणी झालेले आहेत, हे शासनाच्या निदर्शनात आलेले आहे. तर हे सर्व इतक्या खात्यात जमा झाली रक्कम, म्हणजे किती जणांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेत हे अपडेट आता इथे सरकारने दिलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा योजना घोषित केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणाले ही फसवी योजना आहे, हा निवडणुकीचा जुमला आहे. पण आतापर्यंत 1 कोटी 60 लाख खात्यात पैसे जमा झाले आहेत. आता 2 कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे जमा होणार असल्याचे फडणवीस साहेब म्हणाले आहे. है ना, 1 कोटी 60 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि आणखी पुन्हा आता 2 कोटीपेक्षा जास्त खात्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर महिलांनी ज्या महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही आहेत त्यांनी काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी येणार कधी होणार याची सध्या राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये जोरदार चर्चा आहे. 19 सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होईल असे सांगण्यात येत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिली. या योजनेसाठी निधीची कशी आणि किती तरतूद करण्यात आली याची माहिती दिली आहे. तर तिसरा हप्ता कधी जमा होणार याचे संकेत पण दिले आहे. त्यांनी ही योजना बंद करण्यासाठी विरोधक काय कारनामे करत आहे याचा तर पाढाच लावला. तर बघा, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगत आहेत की जे विरोधक आहेत ते बरेच काय काय बोलत आहेत की ही योजना फसवी आहे, महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही वगैरे वगैरे विरोधक बोलत आहे. मुंबई मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांच्या चांगल्याच पसंतीस उतरली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अनेक महिलांना लाभ मिळालेला आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. त्यामुळे आता KYCसाठी महिलांची बँकांबाहेर रांग लागताना दिसत आहे. त्यावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठं विधान केलं आहे, है की नाही? तर याबद्दल खुलासा मी तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुम्हाला KYC करणे अत्यंत गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ होणार नाही. मुख्यमंत्र्यांनी केलं मोठं मोठं विधान, म्हणाले माझ्या बहिणींना राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. यापूर्वी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे हजारो महिलांच्या खात्यावर जमा झाले आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी अर्ज केला नव्हता आता त्या देखील करताना दिसत आहेत. तसेच KYC बंधनकारक आहे. तर बघा, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक महिला, ज्या महिलेला लाभ घ्यायचा आहे त्या महिलेने KYC करणं गरजेचं आहे. पुणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या चांगल्याच पसंतीस उतरत आहे. मात्र या योजनेत गैरप्रकार झाल्याचे आढळले आहे. आतापर्यंत पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी 30 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी संबंधितांना ताब्यात घेण्यात आले आहे. बघा, तुम्हाला सांगितलं होतं मी की बुवा माझ्याकडे अपडेट आलं तर मी तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत ते अपडेट घेऊन येईल. तर आता इथे बघा स्पष्टपणे म्हटलेलं आहे की गैरप्रकार झाल्यामुळे ते असे महिलांचे पैसे खात्यामधून. बघा, तुम्ही देखील असा अर्ज करून लाडकी बहिणीतून पैसे घेतलेत म्हणजे प्रश्न विचारलेला इथे, तर आता सरकार करणार वसूल, है की नाही. ज्यांनी म्हणजे असा म्हणजे अशा प्रकारे गैरप्रकार करून जर तुम्ही अर्ज केला आहे आणि जर तुम्ही तसे त्याप्रमाणे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले असतील तर तुमच्याकडून सुद्धा सरकार पैसे वसूल करणार. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे सरकार राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. शासनाच्या या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील लाखो महिलांना मिळत आहे. मात्र या योजनेतही अनेक गैरप्रकार होताना दिसून येत आहेत. यामध्ये अनेक जण फसवणूक करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी अजूनही सुरूच आहे. संबंधितांकडून लाभाची रक्कम वसूल करणार. योजनेची अर्ज नोंदणी सुरू असली तरी कागदपत्रांची सखोल तपासणी करून अर्ज मंजूर करण्यात यावेत, असे आदेश जिल्हास्तरावर देण्यात आला आहे. गैरप्रकार करून या योजनेचा लाभ घेतला असल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करून केला जाईल. त्याचबरोबर मिळालेल्या लाभाची रक्कम वसूल करण्यात येत आहे. है ना की नाही? हे ना, मी तुम्हाला सांगितलं की नाही की ज्यांनी गैरप्रकार करून योजनेचा लाभ घेतला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले आहेत तर त्यांच्याकडून सरकार पैसे वसूल करणार आहे. इथे स्पष्टपणे सरकारने आदेश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे हे सुरूसुद्धा झालेलं आहे. आधार नंबर फोटो बदलून जोडली कागदपत्रे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच व्यक्तीने पत्नीच्या नावाने 30 अर्ज भरून योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे विविध बँक खात्यांचे नंबर देऊन वेगळ्याच व्यक्तीचा आधार कार्डाचा नंबर आणि फोटो बदलून कागदपत्रे जोडल्याचे आढळून आले आहे. बघा, त्याप्रमाणे म्हणजे चुकीचे फॉर्म सरकारकडे गेले आणि ते चुकीचे अर्ज हे मंजूर झाल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत आणि आता हे जे पैसे अपात्र असताना सुद्धा त्यांच्या खात्यात सरकारकडून पैसे जमा झाले होते तर ते पैसे सरकार त्यांच्याकडून वसूल करणार आहे. तर असे जे कोणी आहेत त्यांच्या खात्यातनं पैसे वसूल करेल सरकार, है की नाही. तर हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट सरकारने, शासनाने आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. राज्यभरातून अनेक तक्रारी प्राप्त. पुणे, मुंबई, पनवेल, नागपूर या ठिकाणी देखील अशाच घटना समोर आल्या आहेत. राज्यभरातून प्राप्त झालेल्या तक्रारी तसेच संशयास्पद कागदपत्रांच्या आधारावर 30 ठिकाणी गुन्हे दाखल केले असल्याची माहिती महिला व बालविकास खात्याचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी दिली आहे. बघा, इथे सगळं प्रूफ सकट म्हटलेलं आहे की किती ठिकाणी पुणे, मुंबई, पनवेल, नागपूर या ठिकाणी अशाच घटना समोर आल्या आहेत आणि 30 ठिकाणी गुन्हे दाखल केले गेलेले आहेत. तर जे आपले बालविकास खात्याचे आयुक्त आहेत डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी हे सगळं माहिती सांगितलेली आहे. बालविकास खात्याचे आयुक्त आहेत ते. तर त्यांच्या बघा आता म्हणजे किती जण हे भरपूर ठिकाणी फसवेगिरी म्हणजे झाली आहे, चुकीचे अर्ज आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं सरकार पैसे वसूल करेल. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी होणार याची सध्या राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये जोरदार चर्चा आहे. 19 सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होईल असे सांगण्यात येत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेसाठी निधीची कशी आणि किती तरतूद करण्यात आली याची माहिती दिली आहे. तर तिसरा हप्ता कधी जमा होणार याचे संकेत पण दिले आहे. त्यांनी ही योजना बंद करण्यासाठी विरोधक काय काय कारनामे करत आहेत याचा तर पाढाच लावलेला आहे. <laughs> म्हणजे बघा, मार्चपर्यंत निधीची तरतूद, सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठेवलेले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू. पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च 2026 पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात तशी तरतूद करण्यात येईल. काहीही झालं पुढचे 5 वर्षे ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील असा दावा देवेंद्रजी फडणवीस यांनी केला आहे. आमचे विरोधक रोज नवीन नवीन सांगतात, म्हणतात निवडणुकीनंतर बंद होणार ही योजना. मग आदिवासी समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे लाडक्या बहिणींना देऊन टाकले. मग दलित समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले. शेतकऱ्यांमध्ये जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले. आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांकरता, असे ते ज्याचे त्याचे पैसे ज्याच्या त्याच्याच कामासाठी आम्ही वापरतो असे देवेंद्रजी फडणवीस साहेब यामध्ये स्पष्ट त्यांनी खुलासा केलेला आहे. म्हणजे यावरून तुमच्या सर्व सत्य लक्षात येईल, अपडेट लक्षात येईल. तर सर्व माझ्या ताई बहिणी, माझे सर्व मैत्रिणी, सर्व माझे फ्रेंड्स, तुमच्या व्हिडिओ लक्षात आला असेलच. मी तुम्हाला सर्व डिटेल्स अपडेट दाखवले आहे, आपल्यापर्यंत सर्व डिटेल पोहोचलेलं आहे, अपडेट पोहोचलेलं आहे. तर याप्रमाणे सर्वजण सावध व्हा आणि ज्यांचे फॉर्म चुकले असेल त्यांनी पुन्हा फॉर्म भरा. तुमच्या हातामध्ये अजून कालावधी आहे, 30 सप्टेंबरच्या आधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर सर्व जणांना माझी विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. काही प्रश्न असू दे तुम्ही कमेंट करत राहा, कारण की तुम्ही दिलेली कमेंट्स ही सर्व माहिती सरकारपर्यंत पोहोचते आणि सरकार लवकर लवकर त्याच्यावर उपाययोजना काढत असतात. त्याच्यामुळे कमेंट्स करत राहा सगळ्यांनी. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे पुढचे असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यासाठी मी लवकर लवकर घेऊन येईल. आणि चॅनलला सहकार्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you. आपण सर्वजण आनंदी राहा आणि सर्वांना आनंद देत राहा.